हाय. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नेहमीच मला एका छोट्या गोष्टीतनं मोठा मतितार्थ सांगायचा असतो. तर आजची एक छोटी गोष्ट अशी आहे ज्याचं नाव आहे रोजचंच पुण्य. काही वर्षांपूर्वी मराठी चॅनलवरती एक मालिका लागायची ज्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. त्यामध्ये एक प्रसंग असा होता की हिरोजी फर्जंद हे महाराजांचे फार स्नेही, त्यांनी अनेक लढ्या त्यांच्यासोबत लढल्या, पार पाडल्या, अनेक मोहिमा फत्ते केल्या. अगदी आग्र्यातून सुटकेच्या वेळेस ते महाराजांसोबत खोलीमध्ये झोपून राहिले, जेणेकरून महाराजांना तिकडनं निसटता यावं आणि त्यानंतर फार हुशारीने ते स्वतःही तिकडनं निसटले. त्यानंतर मात्र संभाजी महाराजांच्या काळामध्ये अनाजी पंतांच्या नादाला लागून त्याने अनेक कटकारस्थानं केली, स्वराज्याच्या विरोधात गेलेत. त्यामुळे जेव्हा हे सगळं बाहेर आलं आणि त्यांना शिक्षा झाली हत्तीच्या पायाखाली तोडून देण्याची, त्यांच्या गटात जी माणसं होती त्यांनी असे अनेक दावे केले की त्यांनी आजपर्यंत स्वराज्यासाठी किती मोहिमा फत्ते केल्या, किती जीवाचं पाणी केलं. पण असं म्हणून चालत नसतं. त्यामध्ये संभाजी महाराजांचा एक डायलॉग आहे की रायगडावरती पुण्य हे रोजच करावं लागतं, कालच्या पुण्यावरती आजचा दिवस निघत नसतो. तर हा जो एक डायलॉग आहे तो माझ्या कायम आजपर्यंत स्मरणात राहिला आहे आणि मी जेव्हा जेव्हा जे काही करत असते ना, माझ्या रोज ही गोष्ट बॅक ऑफ the mind डोक्यामध्ये चालत असते. म्हणजे ही गोष्ट कशी ॲप्लिकेबल होते बघा ना आपल्याला. म्हणजे आपण शाळेमध्ये लहान मूल जात असेल, जे रोज अगदी छानपणे अभ्यास करतं, छान हुशार आहे, पण एखाद वेळेस त्याचा अभ्यास नाही झाला आणि त्याला असं रिअलाईज झालं की मी हे लिहून जातो आणि मग मी ते बघून लिहेल, म्हणजे इन इन एक प्रकारे कॉपी करेन, तर हे नाही चालत. परत आपण कार्यालयांमध्ये समजा एखाद्याने काहीतरी फ्रॉड केला, पण इतकी वर्ष त्याने जेन्युइनली सर्व्हिस केली होती, म्हणून काय होते आपण इथे दुर्लक्ष करू शकतो. किंवा अनेक बिझनेसमध्ये वगैरे पण अनेक माल प्रॅक्टिसेस होतात, तर इथून मागे नव्हत्या केल्या, ती आज बाहेर आली, त्यामुळे हा पहिलाच प्रसंग होता असं म्हणून नाही चालत. आपल्याला रोजच पुण्य करायला लागतं. कालच्या पुण्यावरती आजचा दिवस सोडून देता येत नाही, कारण की ही मग सवय लागते माल प्रॅक्टिसची, फ्रॉडची आणि कॉपी करण्याची. त्यामुळे चांगुलपणाची ही सवय ठेवायला लागते आणि ती पुढे कंटिन्यू करायला लागते. त्यामुळे खरंच कालच्या पुण्यावरती आजचा दिवस निघत नसतो. त्यासाठी समाजामध्ये रोजच पुण्य करावं लागतं. मग भले त्या लढ्या असतील किंवा आजचा एक छोटासा दिवस असेल, पुण्य हे रोज करावंच लागतं. Thanks.